Audio Jungle. Audio Jungle.
Praful Acharkate, आरोग्य मित्र, जिल्हा नागपूर. आम्ही इथे संपूर्ण महाराष्ट्रामध्ये आरोग्य मित्रांचे धरणे आंदोलन चालू केलेले आहे. आमचं हे आंदोलन 18 तारखेपासून, 18 फेब्रुवारीपासून चालू आहे. आज आमचा संपाचा चौथा दिवस आहे. आमचं आंदोलन हे जे आहे, आमच्या पगारवाढीसाठी आणि आरोग्य मित्रांच्या आमच्या जे काही मागण्या आहेत, त्यासाठी आम्ही हे धरणे आंदोलन. मनीषा प्रफुल्ल आचारकाटे. आम्ही महात्मा ज्योतिबा फुले जन आरोग्य योजना आणि आयुष्यमान भारत प्रधानमंत्री जन आरोग्य योजनेअंतर्गत आरोग्य मित्र म्हणून काम करत आहे. आम्ही नागपूर, संपूर्ण महाराष्ट्रामध्ये धरणे आंदोलनावर बसलेले आहे. आमची प्रमुख माग जी आहे, माग आहे, ती आहे पगारवाढ. आमची पगारवाढ किमान वेतनप्रमाणे, किमान वेतन कायद्यानुसार आमची पगारवाढ झाली पाहिजे, ही आमची प्रमुख मागणी आहे. आमची ही मागणी आम्ही CITU आरोग्य मित्र कर्मचारी संघटना या संघटनेमार्फत करून राहिलेले आहे आणि आमच्या या मागण्या ज्या आहे त्या सरकारपर्यंत आम्हाला पोहोचवायच्या आहे. तर सर्व आमच्या आरोग्य मित्रांनी आम्हाला सहकार्य करावे आणि
तुमच्या मागण्या जर पूर्ण झाल्या नाही तर तुम्ही पुढचं पाऊल काय उचलणार आहात?
आमचे अध्यक्ष जे कराड साहेब आहेत, आम्हाला जे मार्गदर्शन करणार त्यानुसार आम्ही पुढचे पाऊल ते आम्हाला सांगणार तसंच आम्ही करणार आहे.
जिंदाबाद, जिंदाबाद. आरोग्य मित्र इन्कलाब! आरोग्य मित्र उपाशी, कंपनी तुपाशी, कंपनी तुपाशी.
कंपनी तुपाशी. आरोग्य मित्र उपाशी. काम ज्यादा, काम ज्यादा. पगारवाढ आमच्या हक्काची. पगारवाढ आमच्या हक्काची.
नाही कोणाच्या बापाची.
असं कसं देत नाही?
घेतल्याशिवाय राहत नाही.
असं कसं देत नाही?
घेतल्याशिवाय राहत नाही.
पगारवाढ.
झालीच पाहिजे.
पगारवाढ.
झालीच पाहिजे.
आरोग्य मित्र कर्मचारी संघटनेचा.
विजय असो, विजय असो.
आरोग्य मित्र कर्मचारी संघटनेचा.
विजय असो, विजय असो.
हम अपना हक मांगते.
नहीं किसी से भीख मांगते.
हम अपना हक मांगते.
नहीं किसी से भीख मांगते.
लाल सलाम.
लाल सलाम.
लाल सलाम.
लाल सलाम.
आवाज दो.
हम एक है.
आवाज दो.
हम एक है.
इन्कलाब.
जिंदाबाद.
इन्कलाब.
जिंदाबाद.
इन्कलाब.
जिंदाबाद.